बोलता बोलता वाद वाढत गेला की संपलं महाराज. हा? ते वाद मिटविण्यासाठी त्या प्रभास क्षेत्राला गेलीत नव्ह काय. हा, आता प्रलयकाल होणार म्हणजे सगळ्यांचा नाश होणार म्हणून ते सगळं हे व्हायला लागलं कृष्णाच्या ह्याच्यात शाप झाला म्हणून. हा, आणि तिथं चला यज्ञ बिज्ञ चाला सगळं काय चाललं आणि बोलता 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 त्यांच्यात त्यांचं सुरू झालं महाराज. मग तुनं काय केलंस? हा, माझं इच्छा तू तुनं काय केलंस नाव सांग, मी केलं का तुझ्यासारखी केलं नाही महाराज. असं म्हणत म्हणत जी वाद वाद गेला, शब्दातला हातावर आला, हातावरला शस्त्रावर आला आणि शस्त्राने सगळ्यांचा कुणाचा जो विश्वाचा तारक आहे त्यांच्या पोरांचा, तुमचं आमचं काय, सगळे महाराज सरताना त्याच्यावर आलीत. हा, त्याच्यावर आलीत महाराज. किती संघाला महत्व आहे. संघ असावा संतांचा महाराज. संतांच्या संगतीतनं महाराज vivek जागा होतो महाराज. नेहमी vivek जागा असावा महाराज.